नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये लेस Blouse design मी तुम्हाला दाखवणार आहे. ब्लाऊज आणि साडीचा कलर एकच होता, आता एक कलर असल्यामुळं लेस डिझाईन हे अगदी वेगळी केलेली आहे, जेणेकरून लांबणंसुद्धा आकर्षक आणि सुंदर अशी डिझाईन दिसणार आहे. तर चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. गळा उंची हे 9.5 इंच ठेवलेलं आहे आणि गळा रुंदी हे 2.25 इंच ठेवलेले आहे आणि खालच्या साईडनं गळा हे थोडासा मोठा पाहिजे, त्यामुळे
2.75 इंच घेतलेला आहे. तर आता गोल गळ्यावरती आपण सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. तर बघू शकता कॅनव्हास कट करताना या पद्धतीने कट करायचं आहे. वरच्या साईडनं अर्धा ते पाव इंच सोडायचं आहे आणि मग इथून असं गोल आकारात जसा आपण आकार दिलेला आहे तसं आपण कट करून घेऊया. आता गोल आकारावरती जर वेगळी लेस डिझाईन तुम्ही तयार केला तर खरं तर त्याचा लांबणं गोल आकारही दिसत नाही आणि अगदी सुंदर आणि युनिक डिझाईन दिसते. तर बघू शकता या पद्धतीने कॅनव्हास तुम्ही कट केलात की बरोबर गळा जसं गळा आहे तसं बसतो, नाही पसरत होत नाही, इकडे तिकडे हलत. तर अशा पद्धतीने कॅनव्हास कट करायचा आहे. आता मी इथं फेविकॉल लावून घेतलेला आहे. आता हे अस्तरला आपण चिटकवून घेऊया कॅनव्हास. आता बरोबर मध्यभागी हे कॅनव्हास ठेवून घ्यायचं आहे. बघा अस्तरची जे लाईन दिसत आहे त्याचा बरोबर मध्य आहे. व्यवस्थितपणे इथं कॅनव्हास चिटकवून घ्यायचं आहे. तर कुठल्याही प्रकारचा तुम्ही गळ्याचा आकार द्या कॅनव्हासला, पण शिवण्याची आणि कट करण्याची सेम प्रोसेस ठेवा. आता ब्लाऊज आपण सीध्या बाजूने ठेवणार आहोत, सीधा आणि उलटा चेक करून घ्यायचा आहे. आता ब्लाऊज आपण मेन खालचा जो आहे तो सीध्या बाजूने ठेवलेला आहे. आता वरती आपण अस्तर ठेवून घेऊया आणि मध्ये बघा एक पिनअप केलेला आहे. आता इथं अगदी कॅनव्हासला चिटकून जसं आहे तसं गोल आकारात आपण शिलाई करून घेऊया.
तर काय होतं बघा, साडीचा आणि ब्लाऊजचा एकच कलर असेल तर खरं तर ते कसं शिवावं खरं तर कळत नाही. जर त्यांना डिझाईन हवी असेल तर, म्हणजे वेगळं कापड असेल तर डिझाईन तुम्हाला जसं म्हणेल तसं करता येतं, पण लेस डिझाईन तुम्ही जर करत असाल तर त्याचे युनिक पद्धतीने तुम्ही केलं पाहिजे, जेणेकरून बघा लांबणं आकर्षक आणि जसं की डबल कापड आहे की काय असं भास व्हायला पाहिजे. तर याच काही पद्धतीने मी हे लेस डिझाईन बनवलेली आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी गळ्याचं कापड कट केलेलं आहे, पाव इंच कापड सोडून आता गोल गळ्याला इथं कट करून देऊया. छोटं छोटं असं कट द्यायचे आहेत, परफेक्ट. आता हे अस्तर आपण उलट्या बाजूने पलटून घेऊया. पूर्ण गळ्याला आता डापटीप करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता या ठिकाणी जे बाजूचं अस्तर जे आहे ते जॉईन करून घेऊया व्यवस्थितपणे. तर या ठिकाणी बघू शकता शिलाई झालेली आहे. जे जास्तीचं कापड आहे ते सुद्धा आपण कट करून टाकणार आहोत. आता जे पाठीमागचे टक्स आहेत ते सुद्धा फटाफट शिवून घेऊया. तर उंची साधारणपणे 4 ते 4.5 इंच ठेवायची आहे. डबल टिप करून घेऊया. आता बघा या ठिकाणी मी पाठीमागची जे कमरपट्टी आहे ते सुद्धा जॉईन केलेली आहे. आता बघा मी इथं कशी छान वेगळ्या पद्धतीने लेस जॉईन करत आहे, जेणेकरून लांबणं, जसं की मी मगा म्हणाले त्याप्रमाणे लांबणं सुद्धा मस्त आकर्षक दिसतं, ब्लाऊज उठावून दिसतो. तर आधी जसा आकार आहे तसं आपण गोल आकारावरती
लेस जॉईन करून घेऊया. तर बघू शकता या ठिकाणी लेस आपली जॉईन झालेली आहे. आता काय करायचं आहे बघा, इथून जे गळा आहे गळ्याच्या थोडंसं वरनं खडूनी मार्किंग करून घ्यायचं आहे. एकसारखं यायला पाहिजे. हवं असेल तर तुम्ही इथं मेजरमेंटसुद्धा घेऊ शकता. आता बघा इथून सुद्धा असं लेस जॉईन करून घेऊया. कुठून बघा इथून सुद्धा खडूनी असं आखूया. फार सुंदर ही Design दिसते. या पद्धतीने असं खडूनी मार्किंग करून घ्यायचं आहे.
आता आधी सुरुवातीला खालच्या साईडनं गोल आकारात आपण लेस जॉईन करून घेऊया बरोबर. आता बघू शकता या ठिकाणी असं अर्धा चंद्रगोलमध्ये लेस जॉईन केलेला आहोत. आता बघा काय करायचं आहे, इथून बघा जे मुंडा आहे मुंड्याच्या खालून असं लेस जॉईन करून घ्यायचं आहे बघा या प्रकारे. तर हा ब्लाऊज अंगामध्ये घातल्यानंतर एवढा छान वाटतो ना, मस्त वाटतो. आणि ह्याचे लटकनसुद्धा हटके बनवायचे आहेत, कापडाचेच बनवायचे आहेत, छान बनवायचे आहेत. तुम्हाला डिझाईनचे वाटलंच डिझाईनचे सुद्धा तुम्ही तयार करू शकता, जसं की लेस लावून किंवा अनेक प्रकारचे वेगळे वेगळे डिझाईन येतात, तसे सुद्धा तुम्ही लटकन्स तयार करून वापरू शकता. तर फ्रेंड्स, ही डिझाईन कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं का. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा. तर मी बघा याला मस्तपैकी असं लटकन वगैरे तयार करून जॉईन केलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला आणखीन एकदा सांगते, कमेंट्स करून सांगा. Thank you, bye bye.